तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. शुभ संध्याकाळ.
<laughs> शुभ संध्याकाळ.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
काजल तर खालीच बसलेली. तर थंबनेल वगैरे बघून तुम्हाला कळलंच असेल कसला व्हिडिओ आजचा.
काय काय करू, उभं राहून पाय दुखतात.
काजल बऱ्याच दिवसाची वाट बघत होते. डोहाळे जेवणाचा कार्यक्रम झाला, त्यानंतर फोटो तर आले होते.
हां, अल्बम अल्बम करत होते सगळ्या व्हिडिओ, अल्बम अल्बम.
अल्बम पाहिजे, अल्बम पाहिजे, अल्बम यायला पाहिजे. तर फायनली
फर्स्ट अल्बम होता, एक्सायटेड तर असणार ना त्याच्यासाठी मी.
तो अल्बम आलेला आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे आम्ही कसं झालं आहे म्हणून.
कुठे ठेवलाय?
फोटो ते एडिटिंग वगैरे कशी केली त्यांनी, चांगली केली का जरा मला बऱ्यापैकीच वाटली, एवढं पण भारी नाही. 100 फोटोंचं त्यांना बोललं होतं.
ह्यांनी पहिलं तुम्ही त्यांना साईज विचारली नव्हती का?
हां, साईज नव्हती विचारली. यांचं एवढं गडबडीचं होऊन गेलं ना, साईज विचारता राहून गेलं.
ड्रेसचं पण गडबडीत, साडीचं पण गडबडीत, व्हिडिओचं पण गडबडीत, फोटोचं पण गडबडीत आणि सगळ्या घरामध्ये पण हे संपलं ते संपलं, पाणी आणि इकडं सगळ्या सगळ्या गडबड गडबड झाली.
हां, मग तुझं झालं ना परफेक्ट सगळं?
हा, परफेक्ट झालं, तुमच्यामुळे झालं.
हां, मग बाकी माझं काय, मग असू दे.
पळपळ झाली त्यामुळे. बिचारे मेकअप पण केला नव्हता. आज बघ कसे दिसते, आज जसे दिसतात तसं त्या दिवशी दिसायला पाहिजे होते.
तसंच तसंच घामाघूम झालेलो सगळा दिवसभर.
घामाघूम. फोटोवाला पण बिचारे मला सारखं विचारत होते, अहो कुठे गेली ते, कुठे गेली, यांचं चालूच इकडे तिकडे काम. जरा अल्बम दाखवा, कुठे आला?
तू ठेवला ना आता, मग तुझ्याजवळ दिलं मी.
तिकडे.
अरे तू माग ठेवला आले पिशवीमध्ये आहे छोटासा.
त्यांना साईज ना थोडीशी मोठी द्यायला पाहिजे होती.
आणि हां,
साईज थोडी मोठी पाहिजे होती मला. तरी त्याला म्हटलं साईज दुसरी पाहिजे होती.
आला बोल. साईजचं जरा मला म्हणजे कन्फर्म नाही करता आलं पहिले. त्यांनी मला दाखवला होता असा अल्बम येणार म्हणून, पण मला वाटलं याच्यापेक्षा थोडा मोठाच येईल.
हां.
चांगलं आहे, जाऊ दे.
चला.
जाऊ दे. बॅक कॅमेरा दाखवतो मी. आणि मस्त आहे.
घ्यायची.
तर हा काजलचा सगळ्यात आयुष्यातला सगळ्यात मोठा फोटोशूट आहे आणि सगळ्यात पहिला अल्बम आहे. पहिला लग्नाचा होता, पण तो असाच घेतला होता मी साधा डायरेक्ट प्रिंट मारून घेतलं जागेवरती, अर्ध्या तासामध्ये फोटो
साधं काय एडिटिंग नव्हते, काय नव्हतं त्याच्यामध्ये. हा, अर्ध्या तासात फोटो. सारस बागला गेल्यावर कसे फोटो देतात तसे फोटो.
प्रिंट मारून तसेच तसेच दिले ते.
काय एडिटिंग नाही, काय नाही, काय नाही.
50-60 फोटो, किती 50 फोटो ना,
तसं. हा, नाही एवढे नव्हते, कमी येत. बॅक कॅमेरा चालू करा.
20-30 हजार. बॅक कॅमेरा चालू करतो मी, याच्यावर ठेव.
हा, फर्स्ट पासून दाखवा, इथून दाखवा.
फर्स्ट आहे काही. ओके, बॅक कॅमेरा चालू करतो मी जरा. चालू कर.
तर हे फर्स्ट पेज आहे, बघू शकता वरचं कवर.
तरी एवढं नॉर्मली त्यांनी हे नाही केलं.
हां, इथं माझं नाव दिलंय काजल्स बेबी शॉवर.
काजलचं जरा काजलला जरा एडिट केला असता मग तिचा मेकअप केला असता, पण नॉर्मली मेकअप होता तो.
हा ना, माझं फाउंडेशन दिसायला.
फाउंडेशन नॉर्मली होते. चल पहिलं पेज ओपन कर. हे का कोर सोडलं काय माहिती.
जाऊ दे, ते आसन पहिलं.
तरी त्यांनी 100 फोटोचं बोललेला होता, पण 100 फोटोचं आपलं आलं नाही.
हां,
अशा प्रकारे फोटो आले ते. छान आले.
छान आले ना हे. ब्लॅक अँड व्हाईट मला नाही आवडत ब्लॅक मध्ये.
ब्लॅक अँड व्हाईट केले की असते त्यांच्या एडिटिंगमध्ये. हा फोटो छान आलेला आहे, मला आवडलेला हा एक.
हो का?
तेव्हा कसा दिसतो मी घामाघूम झालेलो.
हा, तरी व्हिडिओ मध्ये म्हणत होते तुम्ही टेन्शन मध्ये दिसताय.
टेन्शनमध्ये दमलो होतो मी, थकलेलो होतो त्यामुळं. तरी त्यांनी क्लिअर केलं बरंच.
ना आदल्या दिवशी हे भारी आले.
हा एक फोटो मला आवडलेला आहे आणि हा सगळ्यात भारी हा आलेला आहे.
हा.
त्याने माझा तिळच गायब केला इथला. त्याला वाटलं घाण आहे ती.
<laughs>
नाकावर तीळ, इथं डाग होता ना एक, इथं एक दोन डाग होते आणि इथं तीळ होता, नाकावर पण एक डाग होता.
कचरा वाटला त्याला, त्याने गायब केला.
तर डागच एक त्यांनी क्लिअर करून टाकला डायरेक्टली.
काय तुम्ही बी.
हां
हा फोटो खूप छान आलाय.
हा ना.
हम्म.
आणि हा एक
माझेच फोटो घेतलेत वरती वरती.
मग तुझंच आहे ना, मग तुझा कार्यक्रम तुझाच आहे, मग तुझं घेणार ना. हे बघ काळा तसाच ठेवला आहे माझा.
तुम्ही घामाघूमच तेवढे झाले होते पळून पळून. काय हे डेकोरेशनचा बघा.
हा फोटो मोठा घ्यायला पाहिजे होता, मला आवडलेला आहे हा फोटो.
हम्म. जा त्याच्याकडे असं आपण वेगळं करून घेऊ.
आणि हे डेकोरेशनचं आहे, हे तर बघितलं जा तुम्ही व्हिडिओमध्ये.
हम्म.
हे सर्वजण इथं
हा.
बहिणी मावशा इकडं, आजी.
हा. पुढच्या फोटो दाखवा ना, म्हणजे क्लिअर आहेत सगळे आहेत त्याच्यामध्ये.
इथं इथे हा बस याच्यावरचा कसा आला आहे भारी.
हो, तो लय भारी आला. अजून एक आहे ना, तो तो लय भारी आहे.
झोपाळ्यावर बसलेला कोणता?
हाय एक अजून पुढं. हे माझी ननंद आहेत.
सगळ्यात लहान.
हां, आणि हे पण ननंद आहे, यांच्या मावशींची मुलगी आहे. आणि या ताई आहेत, आम्ही जिथं हे घेतलंय ना जागा, तिथून आल्या होत्या, ओळख झाली तिथं, त्या पण आलत्या. या आई आहेत, यांची सख्खी आजी आहे, यांची बहीण आहेत, माझी ननंद आहेत त्या. या माझ्या आत्या, यांची मावशी.
या दोघी.
हो, दोघे पण.
या फोटो बघ तुझा.
हा हो, कडक आलाय फोटो. हा मस्त आलाय.
झोपाळ्यावर बसलेला ना, छान आलाय.
हम्म. आणि या ताई डेकोरेशनवाल्या होत्या, त्यांनी पण माझी ओटी भरली.
100 फोटोंचं होतं, त्यांनी ते ॲडजस्ट करून केलं त्याच्यामध्ये 80 फोटो. ते म्हणले तरी आम्ही बारीक बारीक करून केले म्हणे, नाहीतर
हा, ही आमची लाडकी नणंद सगळ्यात छोटी <laughs> वैष्णवी.
इथं हे केलं जरा ब्लरमध्ये तुझं. इथं काजल्स बेबी शॉवर केलं इथं.
हा.
म्हणजे माझे भाऊ लागतात. आणि हे रोहित, हा माझे भाऊ लागते, यांच्या मामीचा मुलगा आहे ना.
मामाचा.
बघिडे मामाचा, मामी तेच मामा मामी.
मामा मामी तेच. हे बघ इथं.
विठ्ठल दिसाना झाले साडी.
इथं विठ्ठल काढलेला काजलनी. इथं रुक्माई होती आणि इकडे विठ्ठल होते.
हा ना, कन्फ्युज होतं काय काढू काय काढू.
तर इथं विठ्ठल दिसत सुद्धा नाही याच्यामध्ये.
इकडं दिसते ना, क्लिअर घेतलं.
हां. अरे यार, कसं झालंय? असू द्या.
इथे दिसते ना.
नाही, तिथं आहे, तिथे दिसत नाही साडीमध्ये. ते इथं बघ, ते फोटो काढलेला.
छान आलाय. पहिलं तर तुम्ही इथं भरवताना इथं इथं काढलं होतं ना, तुम्ही स्वतःच खाल्ला होता पेढा.
कसं?
तुम्ही स्वतःच खाल्ला होता, मला भरवला आणि तुम्ही स्वतःच पेढा खाल्ला.
तूच दिल तर माझ्या ह्याच्यामध्ये, तुला म्हणलं. इथं मग नंतर घेतला होता, नंतर घेतला मग फोटोसाठी त्यानं, बरोबर.
हे नंतर घेतलेले. हां.
व्हिडिओमध्ये त्याच्यामुळे.
हे पण छान आला फोटो.
ते पण तीळ गायब केला माझा. हाय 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 हाय.
आहे.
तीळ आहे इथं, दिसतोय नाकाला.
इथे बघा सगळे आहेत आता इथे दाखवा.
हा फोटो त्याने हे केला, ब्लॅक अँड व्हाईट केला.
इथे सांगा आता कोण कोण आहे ते सगळे सांगा.
बरेच जण आहे आता, त्या सगळ्यांना सांगायला लागलं. हा फोटो भारी होता, पण त्यांनी ह्याच्यामध्ये केला ब्लॅक अँड व्हाईटमध्ये. हा फोटो जरा मोठा पाहिजे होता इथं पूर्ण पेजवरती.
हो ना.
हा मला आवडलेला आहे हा फोटो.
मला हा झूममध्ये पाहिजे होता.
ठीक आहे ना? आपण
झूम नाही केला त्यांनी, जाऊ द्या, सांगताना सांगितलं नाही वाटतं. असो, हा छान आला. बाकी इकडे सगळे जेवताना वगैरे.
झाला.
नाही हाय.
इथं मग चेहरा.
इथे लय हसत होते मी.
मी तुला काहीतरी बोलत होते आणि तसंच क्लिक करून घेतलं.
हो ना.
घे पुढचा.
झालं.
झाला.
हो, एवढंच आहे. इथे लय मजा आली.
हां, तर अशा प्रकारे लास्ट पेज.
लास्ट पेज राहिलं दाखवायचं. असं लास्ट वाला पेज आहे आणि समोरचा असा आहे.
जाऊ दे चला. तर अशा प्रकारे या काजलचा फोटोचा अल्बम आलेला. कसा वाटला आपल्याला? अगोदर तुम्ही फोटो तर बघूनच घेतले, कारण व्हिडिओमध्ये तर हां व्हिडिओमध्ये तर टाकलेच.
फोटो ते विदाउट एडिटिंगचे होते.
हा अल्बम आहे, त्याने एडिट करून दिला आहे, एकत्र केलं आहे सगळं.
हां, फोटो तसेच घेतले होते यांनी मोबाईलमध्ये विदाउट एडिटिंगचे, घरीच एडिटिंग केले यांनी फोटो.
हां, कारण फोटोचे काय बोली नव्हती ना आपली, फक्त अल्बमचा बोली केलेली त्यांनी.
अल्बमची होती.
मग कसं काय आता ठेवा त्याला जपून, नंतर करता खराब.
नाही.
तेव्हा अल्बम पण देणार होता ना रे याच्यामध्ये आपल्याला?
कसला?
पेनड्राईव्हमध्ये.
हा, बोलला होता, नाही दिला त्याने.
जाऊन बघावं लागणार त्याला.
मला एक व्हिडिओ पाहिजे, त्याला किती दिवसाचं मागते, ते बी द्याय ना मला तो.
तुम्हाला ना अल्बम पण देऊन टाकेन तुम्हाला, एडिटिंग झालेला अल्बम.
का असं करतो का माहिती. वेट बघ, असं वाट बघायला दमच निघत नाही, असं पटापटा पटापटा काम व्हावं वाटतं. हो ना. अल्बमसाठी किती आम्ही 4-5 वेळा गेलो, अल्बम झाला का झाला का. आज 1:30 वाजता फोन आलता झाला म्हणून. तर कसा वाटला आजचा अल्बम नक्की सांगा.
बाकी कमेंटचा व्हिडिओ तर आम्हाला करायचाच आहे. आता हा व्हिडिओ झाल्यानंतर मी कमेंटचा व्हिडिओ घेणार आहे आता करायला, कारण याच्यामध्ये पूर्ण मोठा होऊन जाईल.
हा ना, कमेंट्सचा लगेच घेणार आहोत.
कमेंटचा पूर्ण स्पेशल एक व्हिडिओ बनवतो आहे आम्ही.
हा, कारण कमेंट्स खूप जास्त आहेत, त्याच्यामुळे स्पेशल बनवायला लागेल.
आणि हां, ज्या मेन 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 चांगल्या मोठ्या मोठ्या कमेंट्स आम्ही घेणार आहे वाचायला, जरा रिप्लाय द्यायला बरं वाटतं जरा व्हिडिओमध्ये, है ना.
हो.
चला मग, कसा वाटला नक्की सांगा व्हिडिओ आपला हे अल्बम, आणि कमेंट करा.
अल्बम.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.